छत्रपती संभाजीनगर मध्य विधानसभा मतदारसंघाच्या स्वीप कक्षातर्फे आज गुढीपाडवा मतदान वाढवा हा कार्यक्रम शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या सभामंडपात घेण्यात आला आहे. या निमित्तानं पथनाट्य रांगोळीच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली आहे.
अध्यक्षस्थानी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर व्यंकट राठोड तर प्रमुख अतिथी म्हणून तहसीलदार डॉक्टर शिवानंद बिडवे, रुपाली मोगरकर, शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एक एम चिंतूरकर आणि शासकीय औषध निर्माण महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रशांत शामकुवर, उपसंचालक अजित शिंदे हे उपस्थित होते. डॉक्टर राजेंद्र शेजूळ यांनी मतदान प्रक्रियेविषयी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. मतदान करून देशाची लोकशाही बळकट करून आपण आपला विकास साधू शकतो, असे आवाहन तहसीलदार डॉक्टर शिवानंद बिडवे यांनी केले. अध्यक्षस्थानी भाषणात डॉक्टर व्यंकट राठोड यांनी नवमतदारांनी मतदानाच्या दिवशी सुट्टीचा आनंद न घेता एक दिवस आपल्या देशासाठी द्यावा, तसेच ज्या तरुण तरुणी मतदार नाहीत त्यांनी आपले आईवडील, नातेवाईक, मित्रमंडळ यांच्याकडे तुम्ही मतदान करा असा हट्ट धरला आणि मतदानांना पाठवा असं आवाहन यावेळी त्यांनी केलं आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.